आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मालोजीराजे छत्रपती व राज परिवार पुरस्कृत व के एस ए आयोजित छत्रपती राजाराम महाराज ट्रॉफी ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धा शाहूपुरी जिमखाना येथे सुरू आहेत. या स्पर्धेतील आज उपांत्य फेरीचा सामना सागरमाळ स्पोर्ट्स अकॅडमी विरुद्ध कागल या दोन संघादरम्यान झाला. सागरमाळ स्पोर्ट्स अकॅडमी संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. सागरमाळ स्पोर्ट्स अकॅडमी या संघाने निर्धारित वीस षटकामध्ये तीन बाद एकशे शेहेचाळीस धावा केल्या. त्यामध्ये सूरज कोंडाळकर याने अडतीस चेंडूमध्ये बावन्न धावा केल्या. कागल संघाकडून गोलंदाजी करताना हर्षवर्धन साळोखे याने दोन बळी मिळवले. उत्तरादाखल खेळताना कागल संघाने पंधरा पॉईंट पाच षटकात तीन बाद एकशे सत्तेचाळीस धावा केल्या. यामध्ये रणजित निकम याने सव्वीस चेंडूत त्रेपन्न धावा केल्या. सागरमाळ स्पोर्ट्स अकॅडमी संघाकडून मतीन शेख याने एक बळी घेतला. कागल संघाने हा सामना सात गड्यांनी जिंकला. सामनावीर पुरस्कार रणजित निकम याला देण्यात आला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.